लोकसभा निवडणुकीच्या वेळी विरोधकांनी निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट केलं होतं, मात्र आता लोकांना कळून चुकलंय की काही विशिष्ट धर्माच्या लोकांनी देखील आमच्या विरोधात मतदान केलं होतं, मात्र त्यांना देखील आता कळून चुकलेलं आहे. मधल्या 4 महिन्यात त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. जनता अशी चूक परत कधीही करणार नाही. सरकार हे सर्वसामान्य आणि गोरगरिबांचं आहे. आमच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्यावर आम्ही नक्कीच मात करू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत घडलेल्या घटनेबाबत गांभीर्यानं दखल घेण्यात आली आहे. मात्र या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान कुठेही कमी झालेला नसून विरोधक मात्र त्याचं राजकारण करत आहेत, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट मनीषा कायंदे यांनी दिली आहे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची सवय विरोधकांना लागलेली आहे. माजी मंत्री सुनील केदार यांचा एक कार्यकर्ता आज लाडकी बहीण योजनेविरोधात कोर्टात गेलाय. काँग्रेस हा महिला विरोधी पक्ष आहे आणि म्हणूनच त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या विरोधात याचिका देखील दाखल केली आहे. काँग्रेसचं महिला विरोधी आहेत, मात्र मागच्या दारानं ते त्यांच्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेत आहेत. एकीकडे योजनेला विरोध करायचा आणि दुसरीकडे महिलांचे फॉर्म भरून घ्यायचे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया मनीषा कायंदे यांनी दिली आहे.
घटना जी आहे ती अत्यंत वाईट आहे, परंतु याच्यामध्ये आता आपल्याला याच्यातनं पुढचं पाऊल जे आहे, छत्रपतींचा मान सन्मान जो आहे तो त्याच्याने काही कमी झालेला नाहीये, परंतु असं विरोधक आता त्याच्यातनं टीका करतायत, अर्थात ती वाईटच गोष्ट आहे, परंतु त्याचं राजकारण कोणी करू नये. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची ही सवय विरोधकांना लागलेली आहे. आता तुम्ही आजच पहा ना, सुनील केदार जे आमदार राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांचा एक कार्यकर्ता आहे तो आज कोर्टात गेलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या विरुद्ध. आपल्याला माहिती आहे की मागे शहाबानूला पोटगी मिळू नये राजीव गांधी पंतप्रधान असताना, तेव्हा असा निर्णय त्यावेळच्या सरकार, काँग्रेस सरकारने घेतला आणि ट्रिपल तलाक चा आम्ही समर्थन नव्हतो करत, आम्ही त्याच्यातला या महिलांना कुठला नुकसान होऊ नये म्हणून आम्ही ट्रिपल तलाकच्या विरोधात कायदा आणला, परंतु त्याचाही त्यांनी विरोध केला. काँग्रेस हा महिला विरोधी पक्ष आहे आणि म्हणून लाडकी बहीण योजनेच्या विरोधात हे परत याचिका दाखल केली. एक याचिका अशीच कोणीतरी दाखल केली, ती कोर्टाने फेटाळून लावली आणि चांगले त्यांना सुनावलं देखील की ही सरकारी योजना आहे आणि सरकार योजना आणू शकते, सरकारला योजना आणण्याचा अधिकार आहे, परंतु काँग्रेसवाले हे महिला विरोधी आहे आणि मागच्या दाराने मात्र काँग्रेसवाले देखील आपापल्या कार्यकर्त्यांचे फॉर्म भरतायत. म्हणजे इकडे योजनेचा विरोध करायचा आणि तिकडे योजना म्हणजे त्यांच्या महिलांना लाभ मिळावा म्हणून समर्थन पण छुप्या मार्गाने करायचं, तर ही अशी दुटप्पी भूमिका आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.